आज मिरजमध्ये शकील पिरजादे यांनी पत्रकार बैठकीत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. शकीलभाई हे महाविकास आघाडीकडून तिकीट मागितलेलं आहे. त्यांनी एका दलित मुस्लिम चेहरा पाहून तिकीट द्यावं अशी मागणी वरिष्ठांकडे केलेली आहे. मिरज मतदारसंघात एक चान्स जैनब पिरजादे यांना द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. ज्या नेत्यांच्या जीवावर मोठे झाले,त्यांचे ते होऊ शकले नाही तर जनतेचे काय होणार? महाविकास आघाडीची उमेदवारी मोहन वनखंडे यांना दिली तर राजकोटसारखे नुराकुस्ती होण्याचा धोका आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली तर मात्र मुस्लिम आणि दलित समाजाकडून जैना पिरजादे यांना निवडणुकीत उभं केलं जाईल असा इशारा सामाजिक कार्यकर्ते शकीलभाई पिरजादे यांनी दिला आहे. त्यांनी कोट्यवधी रुपयांची संपत्ती मिळवली, सर्वसामान्यांसाठी कोणतंही काम त्यांनी केलं नाही. उलट गेली काही अनेक वर्ष आम्ही सामाजिक कार्य करत आहोत, वेळोवेळी करत आलेलो आहोत, आलेल्या संकटांना सामोरं जाऊन गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवत आलेलो आहोत असं सांगून ते पुढे म्हणाले की दलित आणि मुस्लिम समाजाचं फक्त मत मिळवण्यासाठी उपयोग केला जाऊ नये. त्यामुळे या ठिकाणी विजयी व्हायचं असेल तर जैना पिरजादे यांना महाविकास आघाडीने उमेदवारी द्यावी. जर तसं झालं नाहीच तर कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असल्याचं ठाम निर्णय यावेळी शकील पिरजादे यांनी दिला आहे.
जैनब शकील पिरजादे उर्फ सरिता इंगडे यांना मी महाआघाडीकडनं तिकीट मागत आहे. ते अधिकृत मी राष्ट्रवादी शिवसेनाकडनं मी मागणी केलेली आहे की आम्हाला दलित मुस्लिम चेहरा म्हणून आम्हाला तिकीट द्यावं आणि आम्ही या मिरज विधानसभामध्ये जे समाजासाठी जे समस्या आहेत ते संपूर्ण सोडवण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहे. तर अजूनपर्यंत गेल्या 70 वर्षापासून एकही महिलांना मिरजमध्ये स्थान मिळालेलं नाही. तर ह्या टायमाला त्यांनी मिरज मतदारसंघात एक महिलांना चान्स द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि जे लोकसभा विधानसभाला महाआघाडीमध्ये जे आज नवीन पॅटर्न चालू झालेला आहे की आम्ही एक PAला कुठेतरी एक आमदारकीचे तिकीट देणार, ते गेल्या 15 वर्षापासून ते PAचंच काम केलेलं आहे आणि चहा नाश्ता आणायचं काम केलेलं आहे. ते माणसाला तुम्ही तिकीट देत असेल तर हे त्यांनी लोकांचं समस्या समजून घेणार का ते माणूस? त्यांनी 15 वर्षापासून कधी लोकांसाठी कधी आंदोलन केलं काय ते, नाहीतर कोणते गोरगरिबासाठी कधी काय काम केलेलं आहे का? तर ते काय रिपोर्ट आहे काय? त्यांनी कुठलं आंदोलन केलं? तुमच्याकडे काय ते खाका आहे की बाबा असं यांनी वनखंडेने हे नियोजन घेतलं आहे, वनखंडेने ते नियोजन घेतलं आणि लोकांची समस्या मांडण्यासाठी रस्त्यावर उतरलं, एखाद्या उपोषणाला बसलं आहे. तर महाआघाडीने विचार करावं की तिकीट देताना कोणाला तिकीट द्यावं, एक सर्वसामान्यांना तिकीट द्यावं. असं नाही की तुम्ही जसं लोकसभेला जे प्रयत्न झाला तसंच तुम्ही आता जबरदस्तीने ते तिकीट दिले तर जनता त्यांना ती दाखवील की कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही मतदान करायचं. लोकसभेला जसं चंद्रहारला तिकीट देऊन लोकांनी जे विरोध केला असाच विरोध हे विधानसभाला जे असं तुम्ही कोणाला जर तिकीट उचलून दिला तर आम्ही त्या टायमाला लढवलं तर लोक आमच्या पाठीशी राहील की गेल्या 20 वर्षापासून आम्ही सतत समाजासाठी आणि लोकांसाठी काम करत आहे. तर ह्या माध्यमातून आज जे मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या माध्यमातून महाआघाडीपर्यंत पोहोचावं हे की मिरज विधानसभामध्ये एक मुस्लिम दलित शहरामधून चान्स द्यावा. लोकसभेला पण महाआघाडीनं मुस्लिम समाजाला एकही तिकीट दिलं नाही, त्या त्या तरी पण मुस्लिम समाजाने दलित समाजानं इंडिया आघाडीला मतदान केलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये 8 मतदारसंघातून एक मुस्लिम दलित शहरात तुम्ही द्यावा अशी आमची मागणी आहे आणि आमच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे एवढंच म्हणजे दोन शब्द सांगून महाविकास आघाडी त्याच उमेदवार दिली तर जनते ठरवेल की कोणाला मतदान करायचं. आम्ही त्या टायमाला ते आम्ही सक्षमपणे उभारणार त्या टायमाला.
कोणत्या परिस्थितीत निवडणूक लढवणार?
हा, निवडणूक लढवणार या टायमाला, कुठल्या परिस्थितीत निवडणूक लढवणार. शिवसेनेकडनं मागणी केली,
काल मातोश्रीवर शिवसेनेच्या जिल्ह्याच्या पदात
फाईल घेऊन पण गेली तिथे साहेबांकडे.
संभाव्य उमेदवारांची चर्चा आहे.
हां, नगरसेवकांना बोलू नाही ने या तुझ्या वार्डात 2 कोटी रुपये निधी दिला आणि 1 कोटी रुपये निधी दिला, तू रस्तेच काम करा आणि एवढं हिच्या पुढे कायच काम नाही.
संजय.
भ्रष्टाचार तर केला का?
भ्रष्टाचार तर भरपूर आहे की तुम्हाला आता नाही स्टेजवर सांगतो ना की भ्रष्टाचार कुठं गेला आणि काय गेलं किती गेलं. हे आता आपण फक्त मागणीसाठी प्रेस कॉन्फरन्स घेतल्या. ज्या टायमाला स्टेजवर उभारणार त्या टायमाला तुमच्या भ्रष्टाचाराची संपूर्ण हे देणार. म्हणून लोक 300 कोटीची प्रॉपर्टी गेली आहेत म्हणून आणि परत मागायला तिकीट.
300 कोटीची प्रॉपर्टी कोणाची?
ज्यांनी तिकीट मागायला तर आता तिथं राहून राहून 300-300 400-400 कोटीची प्रॉपर्टी गेली आणि आणि परत तिकीट मागे त्यांच्या विरोधात तिकीट मागायला. जे माणसाने मोठं गेलं तिच्या विरोधात माणूस राहू शकत नाही व्यवस्थित, तर आमच्यासाठी तुमच्यासाठी काय विचार करणार आहे गोरगरिबांसाठी? बंडखोरी मी आता सांगितलं नाही की चंद्रहार पाटीलला आघाडीचं तिकीट होता, विशाल पाटीलला अपक्ष होता, जनतेनं ज्याला उचलून धरला ते निवडून आला. असं नाही की इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून आला काय, त्यांना जनतेनं दाखवलं किती मतदान पडणार आहे ते. आणि त्यांना सक्षम उमेदवार असेल तर त्यांनी ते त्यांना वाटत असेल, जनतेला वाटत असेल सक्षम उमेदवार आहेत हे समोरवाला जे उभारला आघाडीकडनं त्याला मतदान घालेल, आम्हाला घालणार नाही. तसं नाही ना की आम्हाला बघून आमचं काम बघून आम्ही लोकांपर्यंत जे पोहोचत आहे आम्ही आता ते आमचं काम दाखवतो ते पोहोचत आहे आम्ही, असं नाही.
तुम्ही जे मतदान करणार
आणि आम्ही तिकीट पण महाविकास आघाडीकडून मागणी केली की
महाविकास आघाडीचा उमेदवार धोक्यात येणार की.
आपण अजून फायनल कुठं झालंय?
अजून उमेदवार दिले नाही.
उमेदवार.
त्याला काही अजून EB form आलं नाही.
अजून काय? अजून एबी फॉर्म आला नाही म्हणा.
ते बंडखोरीचा प्रश्न, आम्ही बंडखोरी केलो तर जनता ठरवणार मतदान कोणाला करायचं आणि नाही करायचं. असं आजचं पॅटर्न असं नाही की आज आम्ही सांगलं आमचा समाज मुस्लिम समाज हे 85,000 मुस्लिम समाज आहे आणि बौद्ध समाज 60-65 हजार आहे. तर तिच्यातनं त्यांनी बघताना ते विचार करणार की बौद्ध समाजाची एखादी पुरीला उभा केला आमदार गेला आणि मुस्लिम समाजाची सून आहे ते आणि बौद्ध समाजाची पोरगी आहे, त्या माझ्या कॉम्बिनेशनमध्ये आम्ही मतदान मागणार ते. आणि 1,60,000 मतदान आहे.
आपण जे ज्या टायमाला ते विशाल पाटील यांनी जे लोकसभेला मतदान घेतला, ते मुस्लिम आणि बौद्ध समाजाने, दलित समाजाने जे मतदान केलं तिच्यामुळे तो वाढून आलाय. तर भाजपाला गेल्यापेक्षा जास्त मतदान आहे, तरी पण 1,60,000 ते वर आहेत. पण लोकांनी ठरवल्यानंतर काय पण होऊ शकतोय. असं नाही की आम्ही पाकिट दिलं तर लोक मतदान करणार, ते राहिलेलं नाही आता. आता लोकांना माहीत आहे गेल्या 15 वर्षापासून काय होत आहे आणि लोकांना काय त्रास होत आणि काय बघायला लागते. लोक तोंड काढणार नाही, मतदानला त्यांना मतदान करून ते दाखवणार की काय करू शकतो आहे.
म्हणजे सामाजिक मतांचे समीकरण.
100%.
पण तुम्ही तिकडेच नाही.
मारायचे हो, ते पाकिट मार आहे, त्यांना सांगून आलो आम्ही, तुम्ही पाकिट मारायचं काम करताय, येता महापालिकेला तुम्हाला पब्लिक दाखवणार आहे का, काय करणार आहे तुम्ही? ते सांगितलं की तुम्ही आम्ही तुमच्या पाठीशी आहे, ते लोकसभेला की त्यांनी सांगितलं मतदान झालं काय, लोकांना ठरवलं होता त्यांना त्यांच्यात, म्हणून मी माझ्या वार्डात एवढं मतदान झाला, मी 15-20 हजारमधलं 15,000 माझं, बाकी 4 उमेदवार काय गेले ते तिथले, काय एकटाच माणूस होता की मी 15,000 मतदान घेऊन दिला, 10,000 5 नंबर वार्ड नंबर 7,000 मुस्लिम मतदान झाला, ते विशाल पाटील मी करून दिलं काय, ते संजय काका संजय मेंढेने घालून दिलं ते मतदान.
असं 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 ते म्हणतात आम्हीच द्या. त्या मतावर तर आता पॅकेज.
या आता त्यांना आता काय म्हण, माणसाची बुद्धी भ्रष्ट झाली ते काय पण करत असते. आता माझी बुद्धी भ्रष्ट झाली, मी विधानसभा लढवणार आहे, तुम्ही म्हणा याची बुद्धी भ्रष्ट झाली काय? असंच खाडे साहेबांची पण बुद्धी भ्रष्ट झाली आहे. त्याला वाटायला की हे बाबा हे मला हे 10,000 मतदान घेऊन देणार आणि 5,000 मतदान घेऊन देणार, हे ह्यांच्या डोक्यात आहे म्हणून त्यांना द्यायला पाकिट. आमच्या तुमचं जर तुम्हाला पाकिट द्यायला का नाही द्यायला.